हाय फ्रेंड्स, INDIAN AHAARमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी एक डिश बनवणार आहोत. त्यासाठी मी ह्या काही डाळी भिजून घेतलेल्या आहेत. ह्या डाळी मी साधारण 3-4 तास भिजून घेतलेल्या आहेत. ह्या वाटीच्या प्रमाणात मी हे डाळीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. प्रत्येकी एक वाटी डाळ घेतलेली आहे. यामध्ये तुरीची डाळ, मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ ह्या डाळी घेतलेल्या आहेत. तसंच यामध्ये तांदूळसुद्धा मी घेतलेले आहेत. ह्याच वाटीनीच्या मेजरमेंटप्रमाणे 2 वाट्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं ग्राइंड करून मी तुम्हाला पुढे दाखवते की मी काय बनवणार आहे. फ्रेंड्स, आपण सर्व डाळी आणि तांदूळ हे अशा प्रकारे छान फाईन वाटून घेतलेलं आहे. हे तुम्हाला मी दाखवत आहे बघा, अशा प्रकारे मी छान पातळसर वाटलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचे जिरे, 1 चमचे धने, 4-5 मिरे, हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर वाटून टाकणार आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढची रेसिपी सांगते. फ्रेंड्स, आता यामध्ये आपण हे चमचाभर मीठ टाकणार आहोत. त्यानंतर थोडासा हिंग चवीसाठी आणि तसेच यामध्ये आपण 2 चमचे दही टाकणार आहोत. हे 2 चमचे दही टाकून आपण जे मगाशी मी तुम्हाला मिश्रण दाखवलेलं होतं, हे वाटलेलं हिरवी मिरचीचं वगैरे, हे पण मी यामध्ये ॲड करणार आहे. आणि हे सगळं एकत्रित करून घेऊ. दह्याच्या गुठळ्या चांगल्या फेटून घेऊन फोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही थोडंसं पातळ दही वापरलं तरी चालेल. फ्रेंड्स, अशा प्रकारे मी सर्व साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे. तवा आपला तापलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकलंय मी. आणि आता मी हे संमिश्र डाळींचं घावण यावरती पसरवत आहे. आणि हे अतिशय पौष्टिक आणि खायला सुद्धा खूप छान रुचकर लागतं. हे अशा प्रकारे तुम्ही हळूहळू पसरवून घ्या आणि त्यावरती 2 मिनिटं झाकण ठेवा. फ्रेंड्स, ह्या प्रकारे बघा, हे असं छान वाफूनही निघतं एका बाजूनी आणि पलटी मारण्यासाठी खूप सोपं जातं. अशा प्रकारे हे मी संमिश्र डाळींचं आणि तांदूळाचं जे पौष्टिक धिरडं बनवलेलं आहे, हे तुम्ही मुलांसाठी, फॅमिलीसाठी बनवू शकता, घरातल्या सर्व लहान मोठ्यांसाठी. हे अतिशय पौष्टिक आहेत, सर्व डाळी आहेत, तांदूळ आहेत. आणि तुम्ही हे रेसिपी घरी करून बघा, कशी वाटते, काय वाटते मला नक्की कळवा.
असे दोन्ही बाजूनी आलटून पालटून छान हे भाजून घ्या. ही सॉस बरोबर, हिरव्या चटणी बरोबर तुम्ही वाढवू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा, कमेंट करा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.